नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अं, आपण कुठून आले?
आम्ही आमचं मुक्काम पोस्ट मलवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आम्ही तुमच्या इथं आलो होतो.
अच्छा अच्छा. अं, तुम्हाला आमची माहिती कुठून भेटली होती?
आम्हाला तुमची माहिती यूट्यूबवरून मिळाली.
यूट्यूबवर.
युट्यूबवरून.
यूट्यूबवरून मिळाली.
अं, आता तुम्हाला काय काय त्रास होता?
मणक्याचा.
मला माझ्या पायाला मुंग्या येत होत्या आणि पाच मिनटंसुद्धा उभं राहता येत नाही. तर मला जवळजवळ आता चाळीस ते पंच पन्नास टक्के फरक पडला आहे. म्हणजे आता मी दहा मिनटं उभा राहू शकतो.
अच्छा, पन्नास टक्के फरक.
मला मणक्याचं मणके
फरक पडला.
काका, तुम्हाला काय त्रास होता?
मणक्याचा आणि गुडघ्याचा.
गुडघ्याचा त्रास होता. तुम्हाला किती फरक वाटतो आता?
पन्नास टक्के फरक पडलाच.
पन्नास टक्के वाटतो. म्हणजे आता किती वेळात पडला हा फरक?
नाही, मशीन लावल्यानंतर पडलाच.
एक दीड तासामध्ये पडला. बरं, आता या बाबांचं काय आहे? भाऊ, तुम्हाला काय वाटलंय? तुम्हाला काय त्रास होता?
मला मणक्याचं इथं अं, दुखत होतं भरपूर, कारण मी जवळजवळ सव्वीस वर्ष ड्रायव्हिंग करत होतो आणि खूप दुखत होतं. मी पहिल्यांदाच तुमच्याकडे आलो आहे आणि मला जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के एकदम सगळ्या शरीर माझं रिलॅक्स झाल्यागत वाटायला लागलं.
अच्छा.
म्हणजे मग तुमचा अं, हे घेतल्यानंतर एक आता तास झाला, एक तासानंतर ना रिझल्ट तुमचा खूप सुंदर आला मला तर.
बाबा, तुम्हाला काय त्रास होता?
मला जास्त चालायचं म्हटलं तर इथनं खाली पूर्ण बधीर व्हायचं.
सीट दोन्ही बाजूला ठणकायची.
हां.
आणि आणखीन काय त्रास होता?
हे मानेचा होता.
मानेचा होता.
हां, हे आता फरक पडला आहे तसा.
आता काय वाटलं मानेला, कमरेला?
आता मोकळं वाटतं आहे.
मोकळं वाटतंय. कमरेला काय वाटलं?
थोडासा फरक आहे थोडा.
फरक आहे ना? किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला? त्रास किती दिवसापासून होता?
अहो, लय दिवसापूर्वी, वीस पंधरा वीस वर्षापासून.
पंधरा वीस वर्षापासून त्रास. आता किती टक्के आराम वाटतोय?
नाही, बराचसाच फरक पडला आहे.
भाऊ, तुम्हाला काय त्रास होता?
मला हाईटमुळे थोडासा मानेचा त्रास आणि मणक्याचा त्रास होत होता.
मणक्याचा त्रास.
हां.
आता किती बरं वाटतंय?
अच्छा, बऱ्यापैकी आता वेदनाच होत नाहीत, म्हणजे असं ब अजिबात नाही, जाणवतच नाहीत आता.
वेदनाच होत. खूपच छान.
अच्छा.
सर्वांचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद, धन्यवाद.